Chhatrapati Sambhajinagar मध्ये गेल्या काही दिवसापासून जर पाहिलं तर Chhatrapati Sambhajinagar महानगरपालिकेच्या वतीने अतिक्रमण काढण्याचं काम जे अनधिकृत अतिक्रमण आहे, हे अतिक्रमण काढण्याचं काम जे आहे महानगरपालिकेच्या वतीने करण्यात येत आहे. आपण सध्या उभा आहे ऐतिहासिक शहरातील जर पाहिलं पण तर हा चौक जो आहे हा दिल्ली गेट चौक आहे आणि या दिल्ली गेट चौकामध्ये आपण बघू शकता पाठीमागे हा दिल्ली गेट आहे आणि हा इतिहासाचा पुरावा देणारा ऐतिहासिक चौक आहे. मात्र आता याच दिल्ली गेट चौकामध्ये जे आणि अनधिकृत अतिक्रमण आहे हे अतिक्रमण काढण्याचं काम जे आहे महानगरपालिकेच्या वतीने करण्यात येत आहे. मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाहिलं तर महानगरपालिकेचे जे JCB जे आहे या ठिकाणी तैनात करण्यात आले. या ठिकाणी आपण भव्य दिव्य जर पाहिलं तर आपण या ठिकाणी बघूया समोर 5 मजली बिल्डिंग आहे. हे पूर्णपणे 5 मजली बिल्डिंग जी आहे ही पूर्ण म्हणजे आता ही पाडण्यात येणार आहे. अनधिकृत ही इमारत जी आहे ही पाडण्यात आलेली आहे असं मनपा उप आयुक्त जे यांनी सांगण्यात आलेलं आहे. तुम्हाला परवानगी कोणी दिली असं देखील त्यांनी सवाल या ठिकाणी उपस्थित केला आहे. सर्वात महत्त्वाचा विषय जर आपण जर पाहिला तर या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणावर जे अतिक्रमण आहे आणि हे अतिक्रमण पाडण्याचं काम जे आहे या ठिकाणी महानगरपालिकेच्या वतीने करण्यात येत आहे. तर दुसरीकडे या मोहिमेदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून त्यासाठी पोलिसांचा देखील मोठा बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. आणि अशा पद्धतीने जे आपण जर पाहिलं तर Chhatrapati Sambhajinagar शहरामधील असलेले दिल्ली गेट चौक आहे आणि या दिल्ली गेट चौकापासून आता समोर हर्सुल टी पॉईंट जे आहे, हर्सुल टी पॉईंटच्या दिशेने जे जे अतिक्रमण आहे ही अतिक्रमण काढण्याचं काम जे Chhatrapati Sambhajinagar महानगरपालिका सध्या करताना पाहायला मिळत आहे. म्हणजे मात्र जे हर्सुल टी पॉईंटचा जो पॉईंट आहे यापर्यंत हे अतिक्रमण काढण्यात येणार आहे. हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की त्यापर्यंत मनपा पोहोचेल की नाही. News state Maharashtra, Chhatrapati Sambhajinagar.